काय काय अक्षरशः मुलं पेतात त्यांचे वडील पेतात राहिलं आजोबा की ती दारू पेत नाहीत मग अशी अक्षरशः कुटुंबाची कुटुंब रस्त्यावर आले त्यांचे संसार रस्त्यावर आले त्याच्याकडून सगळं महिलांनी आता सर्व महिलांनी एकत्रित येऊन असं ठरवलं की दारूबंदी झाल्याशिवाय आता थांबायचं दारूबंदी झालीच पाहिजे नहीं नहीं तर्दी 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 गावकरी महिला आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी सरसकट दारूबंदीसाठी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आणि ही मागणी याच्यासाठी केलेली आहे की दहीपळ गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होतोय गावातील महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रस्त झाल्यात की गावातील तरुण वृद्ध आणि लहान मुलं जे की शाळांमध्ये सुद्धा जातात अशी मुलं सुद्धा दारू पित आहेत आणि व्यसनांच्या मागे लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे दुःख कुठली आई पाहू शकत नाही आणि म्हणूनच आम्ही समस्त गावकर गावकरी महिला ज्या आहेत दहीपळच्या ह्यांनी असं ठरवलंय की आता आमच्या गावची दारूबंदी जी आहे ती झालीच पाहिजे आणि व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे पूर्व नियोजित सात बिअरबार आहे त्याच्यामध्ये एक देशी बियरबार आहे आणि सात बियर बार असा देखील ग्रामपंचायत आहे त्या संदर्भामध्ये सगळ्या महिला आम्ही जागृत झालो ग्रामपंचायतीला आम्ही तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलेलं आहे की हे नवीन बियरबार तर होच नाही तर त्याचबरोबर जुने सुद्धा बिअरबार हे बंद करण्यात यावे तरुण ती जर विचार करता हे खूप म्हणजे बंद होणार हे त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या नंतर आज इथे ऑफिस ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी सगळ्या गावातल्या महिला एकत्रित होऊन आलेल्या एक सब सब एक, ला ला एक दोन हजार सव्वीस रोजी आम्ही ग्रामसभा घेणार आहोत त्यामध्ये जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल प्रशासनाचा निर्णय असेल तो आम्हाला सगळ्या महिलांना मान्य असेल पण बंदी होणं किंवा करणं हा आमचा एक अजेंडा आहे आणि ते झालीच पाहिजे लवकरच लवकर पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही काही कारवाई केली नाही आम्ही उपोषणाला बसल्याचा ही खरा विकासाकडे दिलेला त्या अनुषंगाने ग्रामपंचायत त्यांनी एक एक दोन हजार सव्वीसला ला ग्रामसभा ठेवलेली आहे जर त्या सभेमध्ये जर दारूबंदीचा दा विषय दा जर झालाच नाही दा किंवा दा दारूबंदी दा जर झालीच नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणार